तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
भेंडवळच्या घटमांडणीतून शेतकऱ्याच्या जीवाशी खेळ. पीक परिस्थिती, पाऊस तसेच सामाजिक, आर्थिक आणि देशाच्या राजकीय संरक्षण परिस्थितीचा अंदाज सांगणारी विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली भेंडवळची घटमांडणी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर करण्यात आली. तर भाकीत एक मेला पहाटे वर्तवण्यात आले. पीक परिस्थितीचा अंदाज, अतिवृष्टी, दुष्काळ, देशाची आर्थिक परिस्थिती, राजकीय भाकीत, पृथ्वीवर येणारी संकटे, परकीय शत्रूपासून होणारे धोके अशा अनेक प्रश्नांचे अंदाज मांडणाऱ्या भेंडवळ मांडणीच्या भाकिताकडे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले असते. यामुळे सामान्य जनतेत मांडणीची प्रचंड उत्सुकता असते. मात्र याच घटमांडणीवर आता अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे हमीद दाभोळकर यांनी प्रतिक्रिया दिली असून ही भाकीत जरी जादूटोणा विरोधी कायद्यात बसत नसले तरीही या भाकिताच्या माध्यमातून शेतकरी आणि सामान्य लोकांच्या भावनांशी खेळल्या जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. शिवाय जर अशा घटनांच्या माध्यमातून भविष्यवाणी कळत असती तर जे दहशतवादी हल्ले होत आहेत ते का आधी यांना कळत नाहीत, असा सवाल दाभोळकर यांनी उपस्थित केला आहे. शेतकऱ्यांनी यावर विश्वास ठेवू नये, या भविष्याला कुठलाही वैधानिक आधार नसून याला बळी पडू नये असे आवाहन देखील अनिसचे हमीद दाभोलकर यांनी केले आहे. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार.
तालुक्यातलं भेंडवळ म्हणून गाव आहे. अक्षय तृतीय अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर त्या त्या ठिकाणी सुद्धा एक भविष्यवाणी सांगण्यात येते.
भाकवणी. हं.
याला काय आळा घालता येईल? कारण शेतकरी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी करत असतात ते ऐकण्यासाठी.
अ, जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत तर अ, याच्याविषयी कलम नाही आहे, त्यामुळे कायदेशीररित्या त्याच्यावर कारवाई करणं अवघड आहे. पण लोकांनी हे समजून घ्यायला पाहिजे की जर अशा स्वरूपाच्या अ, भाकवणीमधून जर भविष्यातल्या घटना अ, जर कळता कळत असत्या तर अशा स्वरूपाचे मोठे दहशतवादी हल्ले अ, या ज्योतिषांना का आधी कळत नाही, जेणेकरून इतक्या साऱ्या लोकांचा जीव अ, त्याच्यामधून अ, वाचू शकेल. तुम्ही जर गेल्या पाच वर्षातली अ, ती भविष्यवाणी अ, जर काढून बघितली तर त्याच त्याच गोष्टी फिरवून फिरवून परत परत अ, सांगितल्या जातात. त्याच्यामुळे त्या भाकवणीच्या नावाखाली हे सामान्य माणसांच्या आणि खास करून अ, शेतकऱ्यांच्या अ, भावनांशी खेळणं आहे. अ, शेतकऱ्यांनी मला वाटतं अशा स्वरूपाच्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नये. आपल्या प्रत्यक्ष श्रमावरतीच सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. भविष्याला कुठलाही अ, शास्त्रीय वैज्ञानिक अ, आधार नाही आणि त्यामुळे अशा गोष्टींना आपण बळी पडू नये अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.